नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी कल्याण आणि डोंबिवली महानगरपालिकेची या ठिकाणी जाहिरातीसंदर्भात पूर्वसूचना ऑलरेडी आलेली होती RTIद्वारे. या ठिकाणी आपण पदेसुद्धा पाहिलेली होती. जवळपास 2000च्या जवळपास म्हणजेच 1927 पदे आहेत आणि खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज आहेत की पात्रतेसंदर्भात. तर लक्षात असू द्या, जेवढे माझ्याकडून प्रयत्न आहेत म्हणजे तुमच्यापर्यंत जेवढी माहिती पोहोचेल तेवढे डाऊट क्लिअर होतील. खूप सारे विद्यार्थी जीमेलला परत त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर आहे कमेंटमध्ये सुद्धा विचारत आहेत की पात्रता या या पदासाठी काय लागणार आहे, 10वी पासची पदे आहेत का? तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ होणार आहे. ऑलरेडी अगोदरसुद्धा अपलोड केला, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना कल्पना नाही आहे की कुठून पाहायची. तर नेमकी पात्रता काय काय असणार आहे ती पाहणार आहोत. खूप मोठा आहे बट तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगतो. नॉर्मली गट अ आणि बचं तुम्ही पाहू नका, कारण का गट अ आणि ब किंवा संवर्ग 1 आणि 2ची पाहू नका. जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर अवश्य तुम्ही पाहू शकता, कारण का ऑलमोस्ट यातले जे 50% पदे आहेत ती पदोन्नतीने भरले जातात. म्हणजेच त्यांची सेवा ज्येष्ठता वगैरे, म्हणजे ते त्या क्षेत्रामध्ये कार्यरत असेल तर त्यांचं प्रमोशन केलं जातं गट अ आणि बच्या पदावर. तर त्यामुळे ते नसतात, सरळ सेवेमध्ये ते सुद्धा येत नसतात. तर राहिला प्रश्न गट क आणि डचा, म्हणजेच जे बाकीचे आहेत हे या ठिकाणी तुम्हाला जे दिले प्रशासकीय सेवेमध्ये हे जे क संवर्गाची पदे आहेत त्या सर्व पदांची तुम्हाला पात्रता पाहायची आहे. तर नॉर्मली या ठिकाणी तुम्हाला कुठून सुरू करायचं आहे, प्रशासकीय सेवेपासून. याच्यामध्ये लेखापरीक्षक, लेखा वरिष्ठ हे जे सगळी पदे आहेत ती या ठिकाणी याच्यामध्ये सरळ सेवेअंतर्गत तुमची पदे भरली जातात. आणि या संवर्गाची पात्रता तुम्हाला पाहायची आहे की नेमकं मी या या पदासाठी माझं त्या त्या क्षेत्रामध्ये डिप्लोमा झालं आहे काय, किंवा त्या त्या क्षेत्राच्या संबंधित तुमचं कोणतंही क्वालिफिकेशन असेल कंप्लीट, तर त्याच्यासाठी अन्य क्वालिफिकेशन काय आहेत, महानगरपालिकेमध्ये तुम्हाला जॉब करावा लागणार आहे. तर त्या पात्रता तुम्ही कुठून पाहणार आहात, तर लक्षात असू द्या या ठिकाणी ऑलरेडी मी पहिलं सांगितलेलं होतं. हे जे आहे ते गट हे अची आहेत, 2ची आहेत. राहिला प्रश्न हे जे आहे कशाचं, समाज विकास हे 2 संवर्गाचे आहेत, परंतु गट 3ची आणि गट 4ची ही जी आहेत ती पदे तुम्ही पाहून घ्या. मार्कर, पुरुष अटेंडंट, त्यानंतर जी या ठिकाणी पदे आहेत काही काही या ठिकाणी ज्या संवर्गाची आहेत, तर जेवढी काही संवर्ग आहेत, प्रदूषण निरीक्षक असो, ज्युनियर केमिस्ट असो, सिनियर केमिस्ट असो, याची या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. परिपूर्ण तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या. पदोन्नती 75% हे जे आहे ते नाही होणार, फक्त 25% तुमचं जे दिलेलं आहे नामनिर्देशन किंवा सरळ सेवेने, तर ही तुमची भरती या ठिकाणी भरण्यात येणार आहे.
तर अशा टाईपची ही पात्रता तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिलेलं होतं. PDF आत्ता शेवटचा व्हिडिओ असणार आहे, कारण का पात्रतेवर खूप सारे व्हिडिओ झाले, त्यामुळे ज्या ज्या संबंधित पदाची पात्रता सगळ्या विद्यार्थ्यांना कळालेली असेल तर डाउनलोड करून घ्या. PDF जी आहे ती टेलिग्रामला अवेलेबल आहे किंवा व्हिडिओची लिंकमध्ये टेलिग्राम लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. बाकी काही समस्या असतील अवश्य कमेंट करा, सर्वांना प्रत्युत्तर मी देण्याचा प्रयत्न करेन. याच्यामध्ये काही बदल होईल पुढं जाऊन तर जाहिरातीमध्ये तुम्हाला कळून जाईल किंवा समजलं जाईल. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. कोणत्याही पदभरती संदर्भात समस्या असेल अवश्य कमेंट करा, जेणेकरून सर्व समस्या तुमची मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.